yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. भाजपला डेंजर झोन मधून बाहेर काढण्यासाठी आजपासून मोदींच्या नऊ सभा.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
महाविकास आघाडीनं Maharashtra त भाजप तसंच मोदी विरोधी चांगलंच वातावरण तापवलंय. अनेक ठिकाणच्या जागा डेंजर झोनमध्ये आहेत असे अहवाल भाजपच्या विविध यंत्रणांकडून दिले जाऊ लागल्यानं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं Maharashtra त अनेक दौरे सुरू झाले. आजपासून चार दिवसात मोदींच्या पश्चिम Maharashtra आणि मराठवाड्यात चौदा उमेदवारांच्या प्रचारासाठी तब्बल नऊ सभा होत आहेत. आज कोल्हापुरातील तपोवन मैदानावर सायंकाळी पाच वाजता सभा होत आहे. तर एकोणतीस आणि तीस एप्रिल रोजी एकाच दिवशी मोदींच्या तीन तीन सभा होणार आहेत. एकोणतीस एप्रिल रोजी सोलापुरातील होम मैदानावर आमदार राम सातपुते यांच्या प्रचारासाठी दुपारी दोन वाजता, त्याच दिवशी दुपारी चार वाजता कराड इथं, तर सायंकाळी सहा वाजता पुण्यातील रेसकोर्स मैदानावर मोदी सभा घेऊन पुणे इथंच मुक्काम करणार आहेत. तीस एप्रिल रोजी माळशिरसमधील शेती महामंडळाच्या मैदानावर ते सकाळी साडे अकरा वाजता खासदार रणजित निंबाळकर यांच्यासाठी सभा घेणार आहेत. दुपारी दीड वाजता धाराशिव इथं अर्चना पाटील यांच्यासाठी तर सायंकाळी पाच वाजता लातूर इथं मोदींची सभा होणार आहे. सहा मे रोजी दुपारी साडेतीन वाजता बीड इथं तर त्याच दिवशी राहुरी इथं साडेपाच वाजता मोदींची सभा आयोजित केली आहे. चार दिवसात नऊ सभांसाठी झंझावाती दौरा करणाऱ्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी Maharashtra त उन्हाच्या लाटेबरोबरच पुन्हा मोदी लाट आणण्याचा प्रयत्न आहे. त्यामुळे महाविकास आघाडीनं देखील शरद पवार, राहुल गांधी, उद्धव ठाकरे या स्टार नेत्यांच्या सभा याच कालावधीत आयोजित करून लोकसभेचं मैदान गाजवायला सुरुवात केली आहे. त्यामुळे सर्वच ठिकाणी काट्यांच्या लढती पाहायला मिळत आहेत. पंढरपूर येथील विठ्ठल सहकारी साखर कारखान्यानं चारशे तीस कोटी रुपयांचं कर्ज थकवल्यामुळे राज्य सहकारी बँकेनं तीन गोदामातील तब्बल एकोणचाळीस कोटींची साखर केली सील आणि कारखाना केला जप्त. राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर म्हणाल्या, खासदार म्हणून सुप्रिया सुळे यांनी पंधरा वर्ष काम केल्यानंतर आणि संसद रत्न पुरस्कार मिळाल्यानंतरही त्यांना वडिलांसह संपूर्ण कुटुंब प्रचारात आणण्याची गरज का भासली? सोलापूरकरांना सोमवारी एकोणीस एप्रिल रोजी दुपारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना होम मैदानावर तर शरद पवार, उद्धव ठाकरे यांना सायंकाळी कर्णिक नगरमध्ये ऐकण्याची संधी.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोमवारी होणाऱ्या सोलापुरातील सभेला प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून वीस हजार मतदारांना आणण्याचं भाजपनं दिलं टार्गेट. महायुतीचं उर्वरित जागा वाटप चोवीस तासात फायनल होणार. ठाण्यातून प्रताप सरनाईक रिंगणात उतरण्याची शक्यता.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
Vanchit Bahujan आघाडीनं जाहीर केलेले उमेदवार राहुल गायकवाड ऐनवेळी आमदार प्रणिती शिंदे यांना मिळाल्यामुळे वंचितनं अतिश बनसोडे यांना केलं पुरस्कृत. बनसोडे यांचा किती प्रभाव पडतो याची उत्सुकता. सोलापुरातील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या नूतन अध्यक्षपदी स्त्रीरोगतज्ञ डॉक्टर किरण सारडा यांची तर उपाध्यक्षपदी डॉक्टर प्रदीप कोठारी यांची नियुक्ती. मतदानाच्या दिवशी सात मे रोजी Solapur शहर आणि जिल्ह्यात कामगारांना मिळणार पूर्ण दिवस पगारी सुट्टी, कामगार आयुक्तांनी काढले आदेश. गुजरातमधील दोन हजार टन पांढरा कांदा निर्यात करण्यास केंद्रानं दिली मंजुरी, मात्र Maharashtra तील शेतकऱ्यांच्या लाल कांद्याला मिळतोय कवडीमोल भाव. दुजाभाव केल्यानं शेतकरी संतप्त. दिल्लीत पंचवीस मे रोजी होणार मतदान, मात्र मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या पत्नी सुनीता उद्या पूर्व दिल्ली मतदारसंघात करणार रोड शो. रात्री एक नंतर देखील ऑर्केस्ट्रा बार सुरू ठेवल्यामुळे Solapur ग्रामीण भागातील नान्नज, कोंडी, खेड, कंदलगाव, बार्शी तालुक्यातील बळेवाडी या सहा ठिकाणचे ऑर्केस्ट्रा बारचे परवाने करण्यात आले रद्द. Solapur शहरात नऊ ऑर्केस्ट्रा बार सुरू, सोलापुरात तीन ऑर्केस्ट्रा बार पोलिसांनी केले बंद.
एकशे एक कोटी रुपये खर्चून Solapur जिल्हा न्यायालयाच्या होणाऱ्या नव्या इमारतीचे Maharashtra दिनी मुंबई उच्च न्यायालयानं मुख्य न्यायमूर्ती डी उपाध्याय, न्यायमूर्ती नितीन जामदार यांच्या हस्ते होणार भूमिपूजन. विठ्ठला तूच हा Solapur च्या कलावंतांनी बनवलेला Marathi चित्रपट तीन मे रोजी होणार प्रसिद्ध.
तुम्हाला हवं ते सारं काही, तुमच्या अपेक्षापेक्षा खूप काही देणारं श्री राजशेखर बिराजदार नगर, तुळजापूर रोडवर सर्वाधिक सुविधा देणारा प्रीमियम ओपन प्लॉट प्रकल्प, महानगरपालिका हद्दीत अंतिम मंजूर एन ए लेआउटसह श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या एक किलोमीटर अंतरावर. साईट चव्हाण फर्निचर समोर, Tuljapur road, Solapur. Developer by Pearl Group, marketing by Ability Construction. संपर्क ऐंशी त्र्याण्णव नऊशे नऊशे.
काल दुसऱ्या टप्प्यात तेरा राज्यात झालेल्या मतदान Maharashtra त सर्वात कमी असं अवघं त्रेपन्न टक्के झालं मतदान. आता तिसऱ्या टप्प्यात सात मे रोजी किती मतदान होणार याचं टेन्शन. परदेशात शिक्षणासाठी जाणाऱ्या सत्तर टक्के भारतीयांची अमेरिकेत जाण्यासाठीच पसंती, सर्वेक्षणातून माहिती उघड. गेल्या पाच वर्षात भाजपनं गुगल आणि युट्यूबवर जाहिरातींसाठी खर्च केले तब्बल शंभर कोटी रुपये. काँग्रेसनं पंचेचाळीस कोटी तर तमिळनाडूच्या डी एम केनं केला बेचाळीस कोटी रुपयांचा खर्च. Maharashtra त तीस एप्रिलपर्यंत अवकाळी पाऊस आणि नंतर उष्णतेची लाट येण्याचा हवामान खात्यानं वर्तवला अंदाज. पंढरीत शरद पवारांच्या उपस्थितीत झालेल्या सभेत धैर्यशील मोहिते पाटील खासदार रणजितसिंह निंबाळकरांना म्हणाले, पाच वर्षांपूर्वी आमच्यावर गाढवाला देव म्हणण्याची वेळ आली होती.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम, एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
उजनी धरणातील पाणी पातळी वजा बेचाळीस टक्के इतकी खाली आली. अवकाळी पाऊस आणि वादळी वारं यामुळे संपला एप्रिल, मात्र मे आणि जून महिन्याचं टेन्शन.
उत्तम जानकर पंढरपुरातील सभेत म्हणाले, मी महायुतीमध्ये थांबलो नाही तर जेलमध्ये टाकण्याची देण्यात आली होती धमकी. उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी दिल्यानं काँग्रेस नेते नसीम खान यांनी स्टार प्रचारक पदाचा दिला राजीनामा. काँग्रेसनं शाहू महाराजांचा राजकीय बळी दिला, मोदींची सभा होते तिथूनच उमेदवार जिंकतो, भाजप नेते राजेश क्षीरसागर यांची प्रतिक्रिया. तारक मेहता का उल्टा चष्मामध्ये रोशन सिंग सोढीची भूमिका साकारणारे अभिनेते गुरचरण सिंग हे मागील चार दिवसांपासून बेपत्ता, पोलिसांचा तपास सुरू.
Kia Motors presenting new Seltos, seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी. yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.